नमस्कार मित्रांनो, मी आशिष मराठे किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत मल्हारगडाला भेट द्यायला. सर्वात शेवटी बांधला गेलेला गड म्हणून याची ओळख आहे आणि याला सोनेरी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हे पहा, इकडनं सासवडचा रोड आहे, दिवे घाट वगैरे समोर जिथं लांब जे दिसतंय ना तिथनं. तर ह्या मार्गे गडावरती यायला आपल्याला अवघे पाच ते सात मिनटं लागतात गाडीवरनं. हे पहा, इथून हा दिवे घाट आहे, इथून सरळ इकडे यायला. हे अवघ्या एक ते दोन मिनटावरती चालत आलो ना आपण तर हा सुरुवातीला आपल्याला चोर दरवाजा लागतो. हे चोर दरवाजाच्या भुयारापासून थोडंसं पुढं आलो की सुरुवातीला आपल्याला ही एक विहीर लागते. इथे एक छोटं पाण्याचं टाकं बनवायचा प्रयत्न केलेला दिसतोय, अर्धवट पाण्याचा टाका आहे. हे पहा, हे बुरुज सुद्धा आहे तसेच. आणि इथून थोडंसं पुढं आलो ना तर हा टेहाणी बुरुज वाटतोय आपल्याला. टेहाणीची जागा दिवे घाटावरती आणि खाली पुण्यावरती लक्ष ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जात असावा. आणि हा एक बुरुज आहे. हे पहा, इथनं खालच्या साईडला आपल्याला दिवे घाट, पुण्याचा परिसर हा. तिथून थोडंसं पुढं आलो की हा महादरवाजा लागला आपल्याला. त्या महादरवाजापासनं डाव्या बाजूला थोडंसं पुढं आलो ना आपण की हे पहा, हे मजबूत तटबंदी असलेला अजून एक दरवाजा आपल्याला लागतो. याचं नाव काय माहीत नाही आहे, त्यांनी दिलेलं नाही इथे, पण काहीच वर्षापूर्वी इथलं पूर्ण कचरा वगैरे हा हा जो दरवाजा हा पूर्णपणे गाडला गेला होता असं म्हणतात. तर काही शिवप्रेमींनी त्याची साफसफाई केली आहे. हे पहा, ह्या घोडे सहज इथनं ये जा करू शकतात, त्यासाठी हे खडकामध्ये खोदलेलं हे काम समोर. आणि हे साईडला पाहू शकता तुम्ही, हे दरवाजा लावण्यासाठी केलं असावं बहुतेक. आणि हे देवडे ब-, बसण्यासाठी केलेले आहेच्या आहे, आहे तसे शिल्लक आहेत पाय, म्हणजे आहे तसे त्याचे अवशेष आहेत. कुठल्याही प्रकारची त्यामध्ये तोडफोड झालेली नाही आहे. या बाजूने एक मार्ग आहे गडावरती यायला. आणि हे पहा इथं पिण्याच्या पाण्याचे दोन टाके आपल्याला दिसतात आहे. हे पहा या बाजूने एक मार्ग आहे आणि बरोबर याच्या उजव्या साईडला इकडं, अ, एक विहीर आहे पाण्याची मोठी, ती पण पुरातन त्या काळामधली आहे. हे पहा इथे समोर खाली ही विहीर आहे. अ, या बाजूने एक मेन मार्ग आहे म्हणतात गडावरती यायला खालच्या गावामधनं, थोडासा लांब आहे तो मार्ग. आपण चोर दरवाजाने आलो होतो. अ, इथे अजून एक विहीर आहे खोल. आणि इथून महादरवाजामधनं आपण आत आल्यानंतर आपल्याला समोर दोन मंदिरं लागतात. सर्वप्रथम आपल्याला महादेवाचं मंदिर लागतं इथे समोर. हे पहा, हे महादेवाचं मंदिर आहे. आणि हे शेजारी लगेचच आपल्याला खंडोबाचे मंदिर लागते.
आणि ह्या मंदिरांच्या बरोबर मागच्या साईडला मोकळ्या मैदानामध्ये आपल्याला इथे हा समोर बालेकिल्ला लागतो मल्हारगडाचा. आणि इथे बरेचसे अवशेषसुद्धा शिल्लक आहेत वाड्यांचे, ते आपण पुढे पाहणार आहोत. हे पहा हा बालेकिल्ला. इथे सुद्धा एक विहीर आहे, त्याचे थोडेफार अवशेष आपल्याला दिसतात इथे. आणि हे समोरच गडावरचं प्रमुख आकर्षण, काही महिन्यापूर्वी काही शिवप्रेमींनी इथं खोदकाम केलं आणि हे आपल्याला तळघर सापडलेलं आहे त्यांना. त्यावेळेस दोन खोल्यांचं तळघर आहे हे. हे तळघर पूर्णपणे खाली गाडून गेलं होतं, मातीखाली, दगडांखाली. वरच्या बाजूला जे जे वाड्यांचे अवशेष आहेत त्यांची साफसफाई करत असताना त्या शिवप्रेमींच्या लक्षात आलं की इथे खाली काहीतरी असावं आणि त्यांनी जेव्हा ते व्यवस्थित सगळं साफ केलं त्या त्यावेळेस हे तळघर त्यांना सापडलं तिथे. बाले किल्ल्यावरनं उजव्या बाजूला आलो ना तर हा सर्वात मोठा तलाव आपल्याला पाहायला भेटतो उजव्या बाजूला.